हे बघा मंडळी, मल्चिंग अंथरणे चालू आहे. मल्चिंग रोलिंग पेपर बेडवर, बेडच्या सरीवर लावण्याचं काम चालू आहे. तर हे जरा काम थोडं लोडिंगचं आहे, कारण तो मल्चिंग पेपर आहे ना, तो टाईट बसवावा लागतो आणि त्याच्यावर दोन्ही साईडनी माती घ्यावी लागते, तर तो व्यवस्थित लागतो. मल्चिंग केल्यामुळं आतमध्ये काय होणार, बाष्पीभवन होणार आणि पूर्ण जमिनीला ऊन मिळणार नाही, त्यामुळं गवत वरती येणार नाही आणि आपण जे पीक लावणार आहे त्या पिकाला पण माती लागणार नाही, कीड लागणार नाही, दव लागणार नाही, ते पेपरवरच फळ येणार. त्यामुळे मल्चिंग पेपरचा हा फायदा आहे की आपलं पीक उत्तमरित्या येणार आणि गवत, हराळी, तण काहीच येणार नाही शेतामध्ये. ते एक एकराचं मल्चिंग पूर्ण आपण साडेसात हजाराचं आणलेलं आहे. हे बघा, असा रोलिंग करतात मल्चिंग पेपर.
ह्या पायपीला ह्याला धरू द्या, पायपीत आपलं धरणं म्हणजे
आठ नऊ बंडल आणलेले आहेत आपण मल्चिंगचे.
जरा तुम्ही बी सवा खा जरा. लय पळू नका.
आता कसं ताण आले बघा. तर अशी ही.
थांब थांबूनच करा.
असा ताण काढावा लागतो पेपरला, ताण काढल्याशिवाय पेपर नाही लावू शकत. हे बघा, असं मल्चिंग लावलं जातं.
ए थांबा.
आहे का कशी माती टाकली आहे का माणूस कसा आहे?
कशी टाकली म्हणजे आता तू तर तू थांब मला, मग तू जा की पुढे.
टाका की माती ते जाव.
बिंडो का करताय तुम्ही?
हे बघा मंडळी, आज काय काम कसं फास्ट चाललंय. कारभारी आहेत, वकील साहेब आहे, दादे आहे, नामदेव महाराज आहेत, वनिता आहे, मोकाशे दाजींची सुनबाई, त्यांचा मोठा मुलगा असतो पुण्याला,
थकतय ती ये.
कसं वड पाहिजे,
त्याची गाडी आयशर गाडी.
हा कसं वड ये मागे इकडे पळत
आणि मोकाशे दाजी आज असते तर हे काम कधीच फिनिश झालं असतं, तावात काम झालं असतं. काम म्हणजेच त्यांच्या दृष्टीनं राम होता, कामातच ते राम शोधायचे.
चाललं पाहिजे दोघांनी
घडी घडी त्यांची आठवण येऊ राहिली आता आम्हाला.
पळत जाऊ एका बाजूने. ह्याची नाही वाट बघायला पाहिजे, आपलं मार्गाने आपलं जायचं.
थांबलं नाही पाहिजे बस ती बघत.
उलट वडा उलट हा मा खालची तोंड करा असं कधी उडत उडत जायचं.
रोलिंग करा, रोलिंग करा.
ताणून धरायचं पाहिजे ह्याला का नाही ह्याला वडा अंगाशी वडा.
मल्चिंग लावण्याचं काम चालू आहे.
तिकडे काका तुमच्याकडे बंडल वडा.
हे बघा मल्चिंग कसं लावतायत.
वडतो ते चालू ते वर वडतो आम्ही ते नंतर.
तर माग सर.
वाढणार पाहिजे दादा खाली कागद वरती पाय अंगात पायानं वडून वर माती वडती त्याच्यावर आणि कसं वडून पाय मग
भाऊजी माती जास्त टाका.
मला ती चालू करताय ना
ए, माती जास्त टाकत आत्या, नाही तर सगळं परत दहा नावतारा लावेन तुला.
ती करा ती.
हो काय
बरं का, तुला काम आहे मग. ए उद्याच्याला काम आहे आधी
हे बघा मल्चिंग अंथरण्याचं काम चालू आहे. एका रोलमध्ये सहा बेड होतील, सहा. हे इकडं पाच पूर्ण झालेत अंथरून. हे बघा
हो दीप सारखं दार उघडतोय
सहा बेड होतील पूर्ण.
पाहुण्यात आहे.
माती टाकावी लागते ना तर पेपर वाऱ्याने फाटून जाणार. हे बघा नवीन रोल काढलाय. एका रोलमध्ये सहा बेड होत आहेत. सगळी माणसं बघा कामाला लागल्यात घरातली. काय मोठा दादा बी आला आता. असं मल्चिंग रोलिंग करावं लागते.
बस बस. हा ताण करा ताण, ताणल्याशिवाय नाही.
हे बघा असं टाईट रोलिंग असं करावं लागतंय. ताण द्यावा लागतोय.
दाद्या तुझ्याकडे जरा वाढायचं तिरक.
हा बेड थोडा तिरका होतोय ना. हम्म. हे अशा पद्धतीनं मल्चिंग पेपर आता अंतरणं चालू आहे बेडवरती. नामदेव आणि दाद्या रोलिंग करतात पेपर. सात बेड झालेले आहेत करून, आठव्या बेडचं काम चालू आहे. ते माती लगेच झाकून मुजवावं लागतंय ना तर पेपर फाटणार. आमचा मोठा दादा आणि नामदेव महाराज बघा आता रोलिंग करतायत पेपर बेडवरती. चांगली कसरत आहे आज, माणूसबळ लागतं ह्या कामाला.
टाक आता त्याला.
पेपर पुढं ओढून पण जमत नाही, माती टाकावी लागते, नाहीतर पेपर वाकडा तिकडा होतोय.
नीट वाकडं तिकडे बिडे.
बेड सरळ नाहीत, वाकडे तिकडे पडतायत ना, असा पेपर थोडा थोडा ओढावा लागतो. हम्म. आला आता बरोबर. आज वकील साहेबांची बी कसरत आहे आणि मोठ्या दादाची पण आज कसरत आहे. हा,
मोठ्या दादापेक्षा बारक्याला लय ताण बसणार.
मोठ्या साहेबांची पण आज कसरत आहे चांगलीच.
मोठ्या लय असते बारक्याचे.
तीन दिवस घर सांभाळले, हात दुखत होता ना माझा, काय करायचं नव्हतं, सगळं केलं घरातलं
मोठ्याने का बारक्याने?
मोठ्याने. हे बघा आमचं दोन मेंबर वाढलं आता कामाला, अथर्व आणि ओम. हा, पटडीचे मेंबर वाढले बघा.
भाऊजी कामाचाच नाही.
आज भाऊजी आहे बघा नंबर.
ते पुणे दोन दोन नवरा संभवून मारायची बाजू. मगाशी काय झालं माहितीये का?
हे बघा मंडळी, चहाची सुट्टी झाली, चार वाजलेत. मी घेऊन आले सर्वांसाठी चहा. आणि हे बघा काम जोमात चालू आहे. वरची साईड तर सगळी मल्चिंग पेपर हंतरून झाली आहे बघा. बघा किती सुंदर दिसतंय, हंतरलेला पेपर लावलाय तो. इथं मनीषा ताई तिची सूनबाई बसली. ए चहा प्यायला या इकडं. आता खालचा अर्धा टप्पा राहिलाय करायचा. हे बघा सगळी माणसं कामाला लागलेत. आमचा मोठा दादा पण हे बघा माती ओढतोय मल्चिंग पेपरवर. ओ माथर्व, आमचे कारभारी वकील साहेब, पूनमताईंचे मिस्टर, आमचे सुनबाईंचे नामदेव महाराज, आमचा दाद्या, सगळी माणसं कामाला लागलेत बघा. आज सर्व कामातच राम आहे बघा. तर हे अर्धा टप्पा एकदा एवढा करून झाला की झालं मग. दोन दिवस जरा थोडंसं विश्रांती घेऊन पुन्हा दोन दिवसांनी रोपं येणार आहेत. मंगळवारी लागण होईल मग आपली. किती सुंदर दिसतंय बघा. दादासाहेब आले बंडल घेऊन मल्चिंगचा.
हे बघा, शेताच्या दुसऱ्या टप्प्यात मल्चिंग पेपर आता अंतरण चालू आहे. दोन बेड झाले करून. आज सगळा कामाचाच रामराम आहे बघा.
संध्याकाळी टी व्ही बंद करते.
हा, आज दिवसभर इतकं चालून झालंय, कंटाळ
काका काका तर म्हणतील तुझं खाया पण नको म्हणून.
सगळी आज कंटाळणार बघा. आणि पाच वाजलेत आता, त्यामुळे हे काम फास्ट उर उरकायचं चाललंय.
हो, राखणारच आहे.
हे बघा इकडं सगळे सगळे लागलेत कामाला आज.
ना काम करणार पण आलं.
हा, मोठे साहेब, वकील साहेब सगळे. होऊन जाईल पटकन. हे बघा मंडळी, मल्चिंग अंथरण्याचं काम जोरात चाललंय. राऊंड फिरवतायत पेपर आहे बघा. आणि आता पाच सव्वा पाच झालेत, एवढेच राहिले आता बेड. हे सगळं आता संपूर्ण काम पूर्ण होणार. थकलेत आता सगळे लोक. हे बघा बसलेत निवांत. आणि हे दिवसभराचं मल्चिंगचं काम तुम्हाला मी आज दाखवलेलं आहे. कसं शेती सोपी नाही, शेती म्हणजे हार्ड वर्किंग आहे. खूप मेहनत लागते शेतीसाठी, खूप जिगर लागतो. आणि शेतकरीच माणूस असा आहे की त्याला संध्याकाळी शांत आणि गाढ झोप लागू शकते, त्यामुळं त्याला शेतकरी राजा म्हणलं जातं. सगळ्यात सुखी असेल तो कोण तर शेतकरी, कारण काम करण्यामुळं त्याचा शारीरिक जो व्यायाम होतो आणि मानसिकरित्या तो एकदम शांत, त्यामुळं काम कामातला का तो शोधणार राम शोधतो तो शेतकरी, म्हणून शांत झोप लागते शेतकऱ्याला असं बोललं जातं. म्हणजे आम्ही अनुभवतच आहोत आता. आणि आमची मुलं पण सगळी कामाला आहेत, ही सगळी शि शिकत आहेत मुलं, कॉलेजला आहेत मुलं हे सगळे. कोण I T आयला आहे, कोण कॉलेजला आहे. वकील साहेब आमचे, आमचा मोठा दादा एम पी एस सीचा अभ्यास चालू आहे, तरीसुद्धा आज शेतात मदतीसाठी आलाय. आणि मोकाशे दाजी असतात त्यामुळं काय प्रॉब्लेम नव्हता एवढ्या दिवस, पण आता दाजी नाही आहेत त्यामुळं ते असते तर काय टेन्शनच नसतं. त्यांची अशी आठवण घडोघडी येत राहणार आता, कारण आतापर्यंतच्या कुठल्या व्हिडिओत ते नाहीत असं झालंच नाही कधी. सगळी शेती तेच बघायची त्यामुळं. तर चला मंडळी, दिवस मावळतीला गेलाय, पाच सव्वा पाच झाले. आता काही समोर जरा जरंडेश्वर महाराजांचं दर्शन होते. आणि तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपले शेतीवाडीचे माझे चॅनल चॅनलचे व्हिडिओ बघत राहा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि माझ्या शेतीवाडीचा आनंद घ्या. चला मंडळी, सर्वांनी काळजी घ्या, थंडी वाढलेली आहे. धन्यवाद.